वळूयात पुढच्या विषयाकडे. निकृष्ट दर्जाचं धान्य, 2 वर्षांपासून वीज बिल न भरल्यामुळे खंडित झालेला वीज पुरवठा आणि पावसाचं टपकत असलेलं पाणी, हे चित्र ठाणे जिल्ह्यातील कोणत्याही ग्रामीण भागामधील अंगणवाड्यांचं नाहीये, तर ठाणे शहरामध्ये असलेल्या अंगणवाड्यांचं आहे. याबाबत चर्चा करूयात ग्राउंड झिरोमध्ये. तर अंगणवाड्यांमध्ये मिळणारं हे धान्य एवढं निकृष्ट दर्जाचं आहे की हे अन्न खाऊन मुलांना पोट दुखणं आणि जुलाब होणं अशा प्रकारचे त्रास होत असल्याच्या पालकांच्या तक्रारी आहेत आणि पालकांनी हे अन्न मुलांना देण्यास विरोध दर्शवलाय. शासनाकडे तक्रार करूनही वरिष्ठ अधिकाऱ्यांना अंगणवाडी सेविकांच्या समस्या ऐकायला वेळ नाही, त्यामुळे अशा अंगणवाड्यांमध्ये आपल्या मुलांना कशाला पाठवायचं असा प्रश्न या मुलांचे पालक विचारू लागलेत. तर अंगणवाड्यांना मिळणारे हे धान्य एवढं निकृष्ट दर्जाचे आहे की हे अन्न खाऊन मुलांना पोट दुखणे, जुलाब होणे अशा प्रकारचे त्रास होत असल्याच्या तक्रारी केल्या जात आहेत. धान्यामध्ये अळ्या, ओली साखर, बेचव हळद पावडरच्या स्वरूपात मिळणारं अन्न देखील अतिशय बेचव आहे आणि त्यामुळे हे खाऊन मुलं आजारी पडण्यापेक्षा हे धान्य न दिलेलं बरं अशी पालकांची भावना आहे. मुलांचं कुपोषण कमी करावं यासाठी मुलांना या योजनेच्या माध्यमातून आहार पुरवला जातो. ग्रामीण भागात तर या योजनेची काय परिस्थिती आहे हे उघडच आहे, मात्र शहरी भागामध्ये देखील पुरवण्यात येणाऱ्या अन्नधान्याची आणि इथल्या सुविधांची अशी परिस्थिती असेल तर दाद मागायची कुठे असा प्रश्न या अंगणवाडी सेविकांसमोर निर्माण झालेला आहे.
जुलाब होतात त्यानं आणि खूप वेळ शिजवायचं म्हणजे 20-25 मिनटं म्हणजे किती असं, मग त्याच्यामुळे आम्ही मुलांना देतच नाही आहार. आणि ते धुयाचं नाही, असंच टाकायचं म्हणजे त्याच्यात घाण पण असते ना त्याच्यात, मग ते कसं टाकणार, कसं मुलांना देणार ते. आणि तो मच्छर पण आहे, पाणी गळतंय, समोर बिल्डिंगचं काम चालू आहे, मुलं कसे बसवणार आम्ही, गरम होतं, पंखा नाही, कसे बसवणार आम्ही मुलं. त्याच्यामुळे मग शासनाने आमच्या मुलांना काहीतरी चांगली सुविधा करावी आणि चांगला आहार द्यावा.
तर जो आता जे धान्य देतात ते इतकं निकृष्ट दर्जाचं आहे ना, त्याच्यात किडी असतात, शिजत नाही, ते खाल्ल्यावर मुलांचं पोट फुगतं, जुलाब होतात. त्या आहारामुळे मुलांची माझ्याकडे गळती पण कमी झाली यावेळेला. आणि पाणी लिकेज असल्यामुळे ते स्लॅब पडतोय, लोकांना भीती वाटते का वरून स्लॅब पडला, लहान मुलं आहेत, जर मुलांना नुकसान व्हायला नको त्यामुळे मुलांना पाठवत नाही, तर त्याची दुरुस्ती झाली पाहिजे. नाही आमचं भाडं बंद केले, ते आता सध्या चालू केले, मग ते भाडं पण ते लोक वेळेवर देत नाही.
मुलांना जे अन्न दिलं जातं ते खारट असून धान्यामध्ये आम्ही स्वतः किडे पाहिले असल्याचं देखील पालक सांगतायत. त्यामुळे अशा प्रकारचं अस्वच्छ अन्न आम्ही मुलांना देतच नसल्याचं पालकांचं म्हणणं आहे.
इथं म्हणजे मुलांना त्रास काय, ते खाद्य मिळतं नाही शाळेत म्हटलं, ते खायला का मुलं खात पण नाहीत. जबरदस्तीने चाललं त्यांना जुलाब होतात. तिथे शेजारी काम चाललंय त्याचं, तिथून ते मच्छर जास्त आहे. इथं पाणी फक्त, पंखा नाही, लाईट नाही, मग कशावर भरोसा मी तिथं मुलांना शाळेत पाठवायचं? त्यांना सोय तर नको का? इथं घाण पाणी आहे, मच्छर चावतात. एक तर असे आजार निघाले.
या अंगणवाड्यांमध्ये असलेल्या असुविधांमुळे आम्ही पालक मुलांना अंगणवाडीमध्ये पाठवतच नाही असं पालकांचं म्हणणं आहे. अन्न कितीही शिजवलं तरी शिजतच नाही, त्यामुळे मुलांना जुलाब देखील झाल्याचे प्रकार घडल्याचं देखील पालकांनी आतापर्यंत सांगितलेलं आहे. तर ग्राउंड झिरोमध्ये आज इतकंच. जय महाराष्ट्र.